नमस्कार, आपण पाहत आहात RAJHIRA live news channel. आजच्या ताज्या घडामोडी. नागापूर रुपाळा ग्रामपंचायत येथे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा. उमरखेड तालुक्यातील नागापूर रुपाळा ग्रामपंचायत येथे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. यामध्ये सर्वात प्रथम तिरंगा ध्वज फडकवण्यात आला. यावेळी या गावचे सरपंच माननीय डुकरे मॅडम, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक जोगदंड साहेब, पोलीस पाटील व इतर कर्मचारी उपस्थित होते. त्यानंतर उर्दू शाळेतील ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, ग्राम महसूल अधिकारी साखरवाडे मॅडम व शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते. त्यानंतर जिल्हा परिषद शाळा नागापूर रुपाळा येथील ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी राष्ट्रगीत व महाराष्ट्रगीत सादर करण्यात आले व त्यानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी स्वातंत्र्य दिनाचा उत्साह विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड दिसून आला. यावेळी गावातील असंख्य नागरिक उपस्थित होते. राजहिरा लाईव्ह न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप मुनेश्वर, उमरखेड.